बाभुळगाव शहरात मागील सहा दिवसांपासून पाऊस कोसळत होताच. अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी येऊन जायच्या, पण काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरू झाली आहे. बाभुळगाव शहरात गुरुवारचा आठवडी बाजार असतो. गुरुवारी संध्याकाळी पाच वाजेपासून शहरात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. रात्री अकरा नंतर थोडी विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा रात्री अर्धरात्री पावसाने जोरदार जोर पकडला आहे. या पावसाने बाभुळगाव शहरात थैमान घातले असून अनेक भागात पाणी साचले आहे. बाभुळगाव शहरातील वार्ड क्रमांक एक येथील काही घरात पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू मागील परिसर वार्ड क्रमांक एक येथील रहिवासी खुशाल बनसोड यांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे नुकसान झाले. हा त्रास वार्ड क्रमांक एक मधील रहिवाशांना प्रत्येक वर्षी होत आहेत. वारंवार सांगूनही नालीचे काम होत नाही असे वार्डातील रहिवाशांचे म्हणणे आहे. करोडो रुपयाचे पुरस्कार नगरपंचायत बाभुळगावने घेतले आहे, परंतु गोरगरिबांच्या घरात पाणी शिरल्याने गरिबांचे मात्र चांगलेच हाल होत आहेत. त्याचप्रमाणे बसस्टँड रोडवरील हर्षिदा नगरी येथेही मुसळधार पावसाने रोड पाण्याखाली गेले होते. संबंधित विभाग आणि नगरपंचायत बाभुळगावने यावर लवकरात लवकर तोडगा काढून दरवर्षीचा हा त्रास निकाली लावावा अशी अपेक्षा सध्या वार्ड क्रमांक एक मधील नागरिक करीत आहेत. यवतमाळ जिल्ह्यासह विदर्भात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला असून मुसळधार पावसाची शक्यता सगळीकडे वर्तवण्यात येत आहे.